तुला जसा मार्च एंड आहे ना तसा माझा बी मार्च एंड होता आलाय.
अरे तुझा कायमस्वरूपीच एंड आहे उज्या.
देतो ना बाबा.
मार्च एंडला काय तुझं काय ऑफिस बिफिस आहे काय?
ते हो.
होय रे. बघ मला आजच्या आज पैसे पाहिजेत, मला बाकीचं काय माहित नाही.
बघ तुझं काय असेल ते डिसेंबर महिन्यात नील करून टाकतो.
काय?
डिसेंबर महिन्यात.
अरे डिसेंबर महिन्यात आता गेला की.
मग येईलच की परत.
अरे परत म्हणजे 8-9 महिने टायमिंग आहे डिसेंबरला.
मग थांब ना तवर.
अरे तुला लाज वाटते का? वर्ष झालं थांबलोय मी. उज्या तू बघ, तू घेताना किती गोड बोलून घेतलं माझ्याकडून आणि देताना काय इतकं नाक्यानं आणलंय मला.
हा बघ कसं आहे माहिती आहे का, माझा घेताना हात का नाही असा हलका हलका फुलफुलीत अस, पण देताना का नाही इतका जड होतो नाही, मरणाचा जड होतो.
शो हात ना.
हा ए. हा बघ मग डिसेंबर सांगितले, नोव्हेंबर मध्ये आणीन.
कुठनं बुद्ध्या सुचली आणि तुला पैसे मला काय बी कर, मला आजच्याच पैसे दे.
देतो बाबा, देऊन टाकतो तुझं पैसे.
आज नाही जमलं तर उद्या तरी दे मला पैसे. अरे भाऊनी डोकं खाल्लंय माझं. जाऊ का मी?
ए जाऊ दे ते. ए, थांब, कुठं चाललाय? चहा ठेवायला लावला.